मला बऱ्याचशा कमेंट आलेल्या की ब्लाऊजवरती माप कसं घ्यायचं ते शिकवा. तर आज आपण ब्लाऊजवर माप घ्यायला शिकतोय. इथे आपण ब्लाऊज व्यवस्थित हुक लावून घेतलाय आणि ह्या मुंढ्यापासून या मुंढ्यापर्यंत टेप लावलाय. तर हे किती आले पहा, 19 इंच. तर हे 19चे आपण दुप्पट करायचे, 19चे दुप्पट झाले 38. तर इथे छाती आली आपली 38. त्यानंतर घेऊयात पुढचा गळा, थोडासा क्रॉसमध्ये ठेवायचा टेप. हा आला कंप्लीट आपला 7चा, पुढचा गळा आला 7 इंच. आणि आता ब्लाऊज असं पलटी मारून घ्यायचा आहे. आणि आता आपण उंची घेऊयात ब्लाऊजची. शोल्डरपासून उंची मोजायची आहे. ही झाली आपली उंची 14 इंच. हे पहा, 14 इंच उंची आली इथे. त्यानंतर आपण घेऊयात बाहीची उंची. बाही इथे आली आहे 5 इंच. दंडघेर घेण्यासाठी आपण उलटा करूयात ब्लाऊज आणि अशा पद्धतीने ह्या टिपेपर्यंत घ्यायचं आहे पहिल्या 7 इंच. आणि कमरेचं माप घेण्यासाठी ही जी हुकपट्टी असते ती सोडून द्यायची आणि पूर्णपणे मोजून घ्यायचं आहे आपल्याला हुकपट्टीपर्यंत. अशा पद्धतीने आले आपलं 32 इंच. आणि